D N A news Nashik, शोध सत्याचा.
ॲक्शन मोडवर आयुक्त, सिडकोत रस्ते अतिक्रमण आणि कचरा प्रश्नावर थेट कारवाई. सिडकोत मनपा आयुक्तांची धाडसी पाहणी, हातगाड्या हटवल्या, अस्वच्छतेवरून तंबी, तक्रार येताच निकाल. आयुक्त मनीषा खत्री यांच्याकडून सिडको परिसराची झाडाझडती. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांनी आज सिडको विभागात प्रत्यक्ष क्षेत्रभेट देऊन रस्ते अतिक्रमण आणि अस्वच्छतेच्या प्रश्नांवर कडक कारवाई केली. नागरिकांच्या तक्रारींची तातडीनं दखल घेण्याच्या धोरणानुसार त्यांनी माऊली लॉन्स परिसरातील मुख्य रस्त्यांची पाहणी केली. यावेळी रस्त्यावर अनधिकृतपणे लावलेल्या हातगाड्या आणि फेरीवाल्यांमुळं वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत असल्याचं समोर आलं. आयुक्तांच्या आदेशानुसार अतिक्रमण विभागानं तात्काळ मोहीम राबवून रस्ता मोकळा केला आणि यापुढं अशा अतिक्रमणांवर नियमित देखरेख ठेवण्याचे निर्देश दिले. याच दौऱ्यादरम्यान सिमेन्स कॉलनीतील विजय सोसायटी परिसरात कचरा व्यवस्थापनाबाबत असलेल्या तक्रारींचीही गंभीर दखल घेण्यात आली आहे. उघड्या जागेत साचलेला कचरा पाहून आयुक्तांनी नाराजी व्यक्त केली आणि संबंधित स्वच्छता कर्मचाऱ्यांना तात्काळ परिसर स्वच्छ करण्याचे आदेश दिले. नागरिकांनी उघड्यावर कचरा टाकू नये आणि महापालिकेच्या कचरा संकलन व्यवस्थेला सहकार्य करावं असं आवाहन करत त्यांनी स्वच्छतेच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्याचे संकेत दिले. Bureau report, D N A news, Nashik.